नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Rashtraprathamnews. सध्या यावेळी आज आम्ही आगरी सेनेच्या मुख्य कार्यालयामध्ये उपस्थित आहोत. इकडे आज मोठी बातमी आली की इकडचे जे U B T जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार भारती कांबळी यांनी थेट अ, कैलाश पाटील जे आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष त्यांच्याशी भेट घातली आणि त्यांनी चर्चा केली की ह्या उमेदवारीला त्यांनी या पालघर जिल्ह्यासाठी विकास कामासाठी त्यांना हातभार लावा आणि त्यांना मदत करावी अशी आगरी सेनेकडनं त्यांनी मागणी केली. आता बघण्यासारखं असेल का कैलाश पाटील ह्यांचा निर्णय काय असणार आहे, कारण त्यांचे त्यांनी सांगितलेलं आहे का त्यांचे जे पण वरिष्ठ आहे राजाराम साळवीजी आहे, त्यांची कमिटी जे डिसिजन घेणार ते त्यांच्याबरोबर जाणार, कारण त्यांच्याकडे आता अनेको नेतागण प- प्र- प्रत्येक पक्षाचे नेतागण त्यांच्याकडे भेटीला येत आहे. कारण की आगरी सेना बोलला जातो का इकडचं स्थानिक भूमिपुत्र मोठ्या संख्येने आहे आणि त्यांची अ, गरज प्रत्येक च- पक्षाला आहे आणि त्यासाठी आज स्वतः भारती कांबळी ह्या ठिकाणी उपस्थित झाली आणि त्यांनी कैलाश पाटील यांच्या कैलाश पाटील यांच्याशी चर्चा केली. आता ते बघण्यासारखं असेल का कैलाश पाटील कोणाला पाठिंबा देणार आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ, ना विरार.